आज आपण बिस्किटासारख्या एकदम खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या पाहणार आहोत. आषाढ महिना लवकरच जवळ येतोय आणि आषाढ निमित्त मस्त तळणीचे पदार्थ बनवले जातात. त्यानिमित्ताने तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि एकदम बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा या गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहूयात. रेसिपी खूप साऱ्या टिप्सने सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी आपल्याला गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये ते मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी गुळामध्ये 1.25 वाटी पाणी घालायचं आहे. तुम्ही 1 वाटी पाणीसुद्धा इथे घालू शकता. तर आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे आणि गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर एकसारखं आता हलवत राहते म्हणजे पटकन गूळ आपला वितळला जाईल. फक्त आपल्याला या पाण्याला उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर आता थोड्या वेळानंतर पाण्याला उकळी येईल. तर ते तुम्ही पाहू शकता मस्त अशी पाण्याला उकळी आलेला आहे. गूळ चांगला वितळलेला आहे. साईडला थंड होण्यासाठी हे मिश्रण ठेवून देऊयात. गुळाचं पाणी आपलं थंड होते तोपर्यंत इथे आपण तूप वितळून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं असं आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, फक्त तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तूप गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चांगलं असं सुरुवातीला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. गोडाच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ घातलं की आणखीनच चव त्याची वाढते. त्यानंतर वेलचीची पूड घालायची आहे. तुम्ही जायफळ किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर 2 चमचे इथे मी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच वाटीने रवा मी घेतलेला आहे. साधारणतः 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो बारीक वापरा. त्यानंतर बेसनचं पीठ 2 चमचे घ्यायचं आहे. 2 चमचे रवा, 2 चमचे बेसनचं पीठ. त्यानंतर हे सगळं जिन्नस जे आहे सुके ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये तूप घालायचं आहे. जे आपण 2 चमचे तूप वितळून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आणि सगळं असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण तूप घातल्यानंतर व्यवस्थित असं हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळीकडे तुपाचं जे मोहन आहे ते मी पिठाला लावून घेतलेलं आहे. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कुठेही गुठळ्या वगैरे होता कामा नयेत. तर अशा पद्धतीने तूप मी सगळीकडे लावून घेतलेलं आहे. तर हातामध्ये पीठ घेतल्यानंतर अशा पद्धतीने त्याचा गोळा होतो, म्हणजे मोहन आपलं व्यवस्थित लागलेलं आहे. त्यानंतर हे जे गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे थोडं थोडं करत. तर हे गुळाचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत हे गुळाचं पाणी घालायचं आहे. तर आता हे चांगलं असं घालत घालत आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. तर हे पहा, कणिक मी इथे मळून घेतलेले आहे. तर एक 15 ते 20 मिनटं आपण हे मुरत ठेवून देणार आहोत. 15 ते 20 मिनटानंतर आपल्याला याच्या गुळाच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, 15 ते 20 मिनिटांनंतर याचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण लाटून घेऊयात. जर व्यवस्थित पीठ आपलं तयार झालं असेल तर खाली कुठेही तूप, तेल किंवा पीठ लावण्याची गरज लागत नाही. व्यवस्थितपणे आपलं हे पीठ लाटलं जातं. बऱ्याच वेळा काय होतं की पीठ एकदम घट्टसर होतं आणि गोळा व्यवस्थित लाटला जात नाहीत, क्रॅक पडले जातात. तर अशा वेळी काय करायचं, हलकंसा पाण्याचा हपका मारायचा आणि जो आपला खलबत्त्याचा बत्ता असतो त्याने पीठ चांगलं असं 2 मिनटं ठेचून घ्यायचं आणि त्यानंतर पीठ मळून घ्यायचं. म्हणजे एकदम हलकंसं मऊसर आपलं हे पीठ तयार होतं. जसं आपण शंकरपाळीसाठी पीठ बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं असतं. तर आता हे पहा, अशा पद्धतीने याचा गोळा करून हे मी लाटून घेते. तर जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जास्त पण जाडसर किंवा एकदम पण पातळसर अशी आपल्याला ही लाटून घ्यायची नाही. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला गोळा लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, बघता बघता हे मी लाटून घेतलेलं आहे. तर आता यावर हलकीशी खसखस लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा यावरून लाटणं फिरवून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित अशी ही खसखस बसली जाईल त्यावर. वाटल्यास तुम्ही दुसऱ्या साईडने सुद्धा हलकीशी खसखस लावून तुम्ही लाटून घेऊ शकता, पण इथे मी एका साईडनेच खसखस लावून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर याच्या हलक्या हलक्या ज्या कडा आहेत त्या मी कट करून घेते. कडा कट करून झाल्यानंतर आपल्याला या ज्या गुळाच्या कापण्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी डायमंड शेपमध्ये गुळाच्या कापण्या कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही या कापण्या कट करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी कट करून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता मीडियम साईजमध्येही मी लाटून घेतलेले आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, जाडसर जर राहिली कापणी तर मग मऊ पडण्याची शक्यता असते तळून झाल्यानंतर, त्यामुळे मीडियम साईजमध्ये शक्यतो लाटून घ्या. तर दुसरा गोळासुद्धा मी अशाच पद्धतीने लाटून घेते. तर हे पहा, आपलं जो गोळा आहे तो अलगदपणे लाटला जातोय. जसं आपलं शंकरपाळीचं पीठ असतं ना त्या पद्धतीनेच पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पण सैलसर पीठ करून घ्यायचं नाही आणि एकदम पण घट्टसर जर पीठ तयार झालं असेल तर तुम्ही खलबत्त्याच्या साहाय्याने ठेचून हलकंसं सैलसर इथे पीठ तयार करून घेऊ शकता. तर बघता बघता दुसरा गोळासुद्धा लाटून झालेला आहे. यावर मी थोडीशी खसखस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही डायमंड शेपमध्ये या गुळाच्या कापण्या कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने, आणि याची साईजसुद्धा मी मीडियम साईज करून घेतलेली आहे. जास्त पण मोठ्या साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायची नाही आहे, नाहीतर मग आपल्या गुळाच्या कापण्या या मऊ पडू शकतात.
तेल चांगलं असं गरम झालेलं आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला या गुळाच्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त पण मोठ्या हीटवर जर आपण तळलं तर मग वरून काळपट होतात, वरून लगेचच शिजल्या जातात आणि आतून तशाच कच्च्या राहतात, मऊ पडतात नंतर. त्यामुळे मीडियम हीटवर आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. आणि आपण लो हीटवर जर तळून घेतलं तर मग ज्या आपल्या गुळाच्या कापण्या आहेत त्या वातड होण्याच्या किंवा कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला आता ह्या मीडियम हीटवर तळून घ्यायच्या आहेत आणि गोल्डन ब्राऊन झाल्या की लगेचच ह्या काढून घ्यायच्या आहेत. नाहीतर मग काय होतं, थंड झाल्यानंतर ह्या आणखीनच डार्क कलर याला येतो, कारण आपण यामध्ये गूळ वापरलेला आहे. तर एक बॅच आपली तळून झालेली आहे, दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. मीडियम हीटवर छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे आणखी नवनवीन रेसिपींसाठी मला प्रोत्साहन भेटत राहील. आणि रेसिपी कशी वाटतात ते कमेंट करूनही नक्की सांगा. दुसरी बॅचसुद्धा छान अशी आपली तळून झालेली आहे आणि मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर बाकीच्या सगळ्या कापण्या मी अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत, हे पहा. आणि मस्त आपल्या बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा या गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त असा कलर देखील आलेला आहे. तुम्हाला मी मोडून दाखवते. मस्त अशा खुसखुशीत आपल्या या गुळाच्या कापण्या तयार होतात, हे पहा. आणि या गुळाच्या कापण्या महिनाभर आरामात टिकतात. खरं तर केल्यावर अगदी 2 ते 3 दिवसामध्ये आरामात आपल्या या फस्त होतात, इतक्या चवीला छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.